बंडखोरी वगैरे असं काय नाही हो. बंडखोरी काय, प्रत्येक वेळी बंडखोरीच झालेली आहे. बंडखोरी कधी नाही झाली.
आणि ज्यांनी ज्यांनी माझ्याशी गद्दारी केली होती त्याला ही चपराक आहे त्याच्यासाठी. त्यांना माहीत पडलेलं आहे आता की शिवसेना काय आहे ती.
खोनी ग्रामपंचायतला मिळेल का बिनविरोध सरपंच? स्थानिक राज्यकर्त्यांचा गेमच हुकला. गुडघ्याला बाशिंग बांधणाऱ्या उमेदवारांचा नेमच चुकला. खोनीत कोण ठरणार हुकमी एक्का? तोच ठरवेल खोनी ग्रामपंचायतचा सरपंच पक्का. ग्रुप ग्रामपंचायत खोनी म्हटलं तर ठाणे जिल्ह्यातील एकमेव आर्थिक महसूल क्षेत्रफळ आणि लोकसंख्येने सुद्धा तगडी असलेली ग्रामपंचायत. या ग्रामपंचायतमध्ये समाविष्ट असलेली खोनी, वडवली बुद्रुक, अंतारली, पागड्याचा पाडा, म्हाडा वसाहत, खोनी पलावा असे एकूण 6 गावे. एकूण लोकसंख्या 57,669 एवढी आहे. या साही गावांचे वार्षिक उत्पन्न जवळजवळ 3 कोटीच्या घरात. या खोनी गावात शासनाच्या निधीची गरज नाही एवढा विकास या खोनीचा झाला आहे. पाणी, रस्ते, वीज, जिल्हा परिषदेच्या एकूण 3 प्राथमिक शाळा, 4 अंगणवाड्या आहेत. आवाढव्य अशा 3 स्मशानभूमी. दलित बांधवांना सुद्धा स्मशानभूमी ही वेगळी आहे. आवाढव्य असे सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, रस्त्यावर विद्युत रोषणाई, मनाला शांती मिळण्यासाठी देवदेवतांचे मंदिर, दलित बांधवांसाठी मोठे बौद्ध विहार, मुख्य रस्त्याचे काम प्रगतीपथावर सुद्धा आहे. आजारपणाचा प्रसंग उद्भवला तर ग्रामस्थांच्या सेवेसाठी 24 तास रुग्णवाहिका, परिसर स्वच्छ करण्यासाठी घंटागाडी, सर्व नागरी सुविधा उपलब्ध करून देणारी ही ग्रामपंचायत म्हणजे खोनी ग्रामपंचायत होय. या ग्रामपंचायतवर वंदना शांताराम ठोंबरे यांनी तब्बल 3 वर्षे आपली सत्ता गाजवली. त्यांचा कार्यकाळ हा 1 वर्षाचा होता. 1 वर्ष संपले की त्यांनी राजीनामा दिला पाहिजे होता, पण कोरोना काळ असल्या कारणाने हा काळ वाढला असावा. पण तशी राजीनाम्याची कुजबूज पंचक्रोशीत सुद्धा ऐकायला मिळायची, तशी सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या कानी सुद्धा पडायची म्हणा. पण चलती का नाम गाडी या म्हणीप्रमाणे 3 वर्षांच्या कार्यकाळात खोनी गावात वादविवाद हा पोलिसात कधी गेला नाही, हे पण तितकेच सत्य. पण 26 फेब्रुवारी 2024 रोजी वंदना शांताराम ठोंबरे यांनी राजीनामा देताच खोनी गावात पुन्हा राजकारण पेटल्याचे दिसून आले. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी 3 वर्षांपूर्वी मध्यस्थी करून ग्रामपंचायत सदस्य हनुमान विष्णू ठोंबरे यांच्या पाठिंब्याने वंदना ठोंबरे यांना सरपंचपदी विराजमान केले होते. पण आता सरपंच पदाची रिक्त जागा कोण घेणार याची जंगी चुरस खोनी ग्रामपंचायतमध्ये पाहावयास मिळणार आहे.
हनुमान ठोंबरे यांनी माजी उपसभापती किरण ठोंबरे यांच्यावर अविश्वास ठराव दाखल केल्याने किरण ठोंबरे यांना उपसभापती पदावरून पायउतार व्हावे लागले होते. ही राजकीय धग किरण ठोंबरे यांना सहन झाली नव्हती. गद्दाराला धडा शिकवून किंगमेकर ठरले होते हनुमान ठोंबरे, अशी बातमी सुद्धा सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून प्रसारित केली होती. परंतु राजीनामा देण्यासाठी वंदना शांताराम ठोंबरे या इच्छुक नव्हत्या. पण काही सत्ताधारी सदस्य ओठात एक आणि पोटात एक असे भासून समाजसेवक शांताराम ठोंबरे यांना राजीनामा देण्यासाठी तगादा लावत होते. पण काही सदस्यांना राजीनामा देणे हे पटले सुद्धा नाही. गावात अनेक ग्रामस्थांनी शांताराम ठोंबरे यांच्यावर नाराजी दर्शवली होती की आपण राजीनामा का दिलात? गावात या बाबतीतली खलबतही ऐकण्यास मिळाली. बरं, राजीनामा मागून घेणारे दुसरे तिसरे कोणीही नसून माजी उपसभापती किरण ठोंबरे यांची ती शाळा असू शकते असे बोलले जात आहे. कट्टर असलेले शिवसैनिक बटर कसे झाले? हनुमान ठोंबरे यांनी उपसभापती पदावरून पाय उतार करून सुद्धा यांची गट्टी कशी बनली? राजकीय शत्रू हे मित्र कसे बनले? या चर्चेने खोनी गावच नाही तर पंचक्रोशी चर्चेत आहे. बरं असो, खोनीच्या राजकारणात मास्टर माइंड कोण? सरपंच वंदना शांताराम ठोंबरे यांचा राजीनामा घेण्यासाठी सदस्य लोकांना सांगून किरण ठोंबरेच राजीनामा घेण्यासाठी उत्साही होते. पण किरण ठोंबरे आणि हनुमान ठोंबरे यांनी सरपंच आणि तोही बिनविरोध करून दाखवावाच असे चॅलेंजेस हनुमान ठोंबरे आणि किरण ठोंबरे यांच्या समोर उभे टाकले आहे. यासाठी खोनी ग्रामपंचायतमध्ये आरक्षण हे महिलांसाठी राखीव आहे. असल्या कारणाने मधील एकूण सदस्य संख्या 11. हनुमान ठोंबरे यांच्या टीममध्ये स्वतः 1 हनुमान ठोंबरे, 2 जयेश म्हात्रे, 3 ज्योती हनुमान जाधव, 4 ज्योती विश्वास जाधव, 5 उज्ज्वला जयेश काळोखे असे एकूण 5 सदस्य हनुमान ठोंबरे गटाकडे आहेत. तर योगेश ठाकरे गटाकडे स्वतः उपसरपंच असलेले 1 योगेश ठाकरे, 2 अरुणा ठाकरे, 3 संजय पाटील, 4 मुकुंद ठोंबरे, 5 जयश्री ठोंबरे असे एकूण 5 सदस्य असल्याने बहुमताचा आकडा जिंकण्यासाठी एक मताची गरज आहे. पण ज्या वंदना ठोंबरे यांच्या सरपंच पदाचा राजीनामा दिला नाही तर कोणाच्या तरी सांगण्यावरून राजीनामा घेतला. आता हनुमान ठोंबरे किंवा उपसरपंच योगेश ठाकरे यांच्या गटातील एका सदस्याला सरपंच पदावर विराजमान करायचे जर असेल तर वंदना ठोंबरे यांना घेऊनच सरपंच करता येईल, अन्यथा मुश्किल घडी निर्माण होणार आहे. बरं, हनुमान ठोंबरे यांनी कोणत्याही शक्तीचा वापर केला तर हनुमान ठोंबरे यांना पाहिजे तेवढं बळ मिळणार नाही, निर्माण होणार नाही. उपसरपंच योगेश ठाकरे यांना हनुमान ठोंबरे यांच्या ग्रुपमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला तर स्वतः योगेश ठाकरे हे कदापि जाणार नाहीत. मनमिळाऊपणा किंवा विचारसरणी पटणारी नाही.
हनुमान ठोंबरे यांच्या टीममध्ये अरुणा ठाकरे सुद्धा जाऊ शकणार नाहीत. आता कल्याण तालुका प्रमुख तथा समन्वयक महेशभाई पाटील यांनी गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये फिल्मी स्टाईलने सरपंच बसवला होता. जशीच्या तशी महेश पाटील भाईंगिरीची भूमिका बजावणार का? कारण शांताराम ठोंबरे हे या निवडणुकीचे गेम चेंजर ठरणार आहेत. कारण स्थानिक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, स्थानिक आमदार राजू पाटील किंवा महेशभाई पाटील यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. बरं, यापैकी शांताराम ठोंबरे यांना कोणीच अधिकाराने बोलणार नाही की आता सरपंच पदासाठी पाठिंबा द्या आणि सरपंच बनवा असे बोलू शकणार नाहीत. कारण शांताराम ठोंबरे हे शांत व संयमी आहेत. त्यांच्याकडे छक्के पंजे किंवा साम दाम दंड व भेद चालू शकणार नाही. प्रेमाने जग जिंकता येते आणि पैशांनी मात्र परेशानी वाढते. निर्णय होणे शक्य आहे की नाही? आता गर्भश्रीमंत असलेल्या खोनी ग्रामपंचायतवर हनुमान ठोंबरे पुन्हा होणार का किंगमेकर? समाजसेवक शांताराम ठोंबरे ठरू शकतील का गेम चेंजर? हे पाहणे आता खोनी ग्रामपंचायतमध्ये अति महत्वाचे ठरू शकणार आहे. डोंबिवलीहून बाळासाहेब कांबळे सोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, खोनी डोंबिवली.